नमस्कार. Sawantwadi शहरात 1 BHK resale flat आपण शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या. Sawantwadi majgaon येथील मोरडोंगरी या परिसरात नगरपालिका हद्दीत 1 BHK असा हा Well Maintained flat आहे. एंट्रन्सलाच गेट करण्यात आलेले आहे व एंट्री केल्यावर तुम्हाला बाल्कनी मिळेल, ज्याला पूर्ण फॅब्रिकेशनने कव्हर करण्यात आलेले आहे. बाल्कनीला लागूनच हॉल आहे. रिसेंटली उत्तम प्रतीचे वॉशेबल पेंट या ठिकाणी मारण्यात आलेले आहे. या इमारतीचे Society Registration झालेले आहे. इथे तुम्हाला 300 रुपये असे मेंटेनन्ससुद्धा लागणार आहे. हा फ्लॅट सेकंड फ्लोअरला आहे व या फ्लॅटची Size 575 स्क्वेअर फूट अशी आहे. इमारतीचे बांधकाम 2018 सालचे आहे. इथे तुम्हाला टू व्हीलर व फोर व्हीलर पार्किंगची सुद्धा सुविधा आहे. या ठिकाणी विहिरीचे आणि नगरपालिकेचे दोन्ही पाणी उपलब्ध आहे. या फ्लॅटकडून जवळचे रिक्षा स्टॉप, Bus Stop आणि दुकाने अगदी 500 मीटर अंतरावरती आहे. इथून Sawantwadi Railway Station 5 किलोमीटरवरती आहे. Sawantwadi Bus Stand 1 kilometre अंतरावरती आहे. बाकी बाजारपेठ, Moti Talao, इंग्लिश मीडियम शाळा इत्यादी 5 मिनिटांच्या अंतरावरती आहे. या फ्लॅटबद्दल सविस्तर माहिती आणि रेट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, कृपया पाहून घ्या. धन्यवाद.